नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, सर्व आंबा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा महिना खरंच फार महत्त्वाचा असतो. ऑक्टोबरमध्ये सर्वांनी 05234चे स्प्रे घेतले होते. तर मला वाटते बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागेमध्ये फूट आली होती, पण सध्या ती 05234मुळे फूट ही आता सध्या गडद हिरव्या रंगामध्ये गेलेली आहे. काडी चांगल्या पद्धतीनं तयार झालेली आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे, तर मोहर येण्यापूर्वी आपल्याला बागेमध्ये तुडतुडे, पांढरी माशी किंवा थ्रिप्स येऊ नये यासाठी आपल्याला इमिडाक्लोरोप्रिड 17.5 EC घटक असलेलं जे औषध आहे की बाजारामध्ये कॉन्फिडार नावाने आहे किंवा तुम्ही दुसऱ्या कुठल्याही कंपनीचं की टाटा मिडा या नावाने उपलब्ध असलेलं, पण इमिडाक्लोरोप्रिड 17.5 EC घटक असलेलं कोणतंही कीटकनाशक तुम्ही स्प्रे म्हणून कीटकनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर सध्या ढगाळ वातावरण आहे, धुकं पडतं आहे, तर त्यामुळं झाडावरती भुरी आणि करपा ही बुरशी येऊ शकते. तर त्यासाठी बुरशीनाशक म्हणून आपल्याला UPLचं साप जे बाजारामध्ये उपलब्ध आहे, तर ते तुम्हाला 1 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे तुम्हाला त्याचा स्प्रे घ्यायचा आहे. आता हे झालं मोहर येण्यापूर्वी. आता मोहर येण्यासाठी जे बोंडे फुगले जातात, तर ते बोंडे फुगण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर बाजारामध्ये कौसा मॅक्स हे जे टॉनिक उपलब्ध आहे, तर त्याच्यामध्ये सिलिकॉन डायऑक्साईड हे 6%, कॅल्शियम ऑक्साईड 4.6%, मॅग्नेशियम ऑक्साईड 1%, boron 0.5%, zinc 0.1% असे हे अन्नद्रव्य यामध्ये आहेत. तर हे कौसा मॅक्स तुम्ही स्प्रे म्हणून घेऊ शकता. तर ते 2 मिली प्रति लिटर या प्रमाणे तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे कौसा मॅक्स उपलब्ध नसेल तर याराविटाचं जे बर्ड बिल्डर म्हणून बाजारामध्ये उपलब्ध आहे, तर त्यामध्ये सुद्धा मॅग्नेशियम 24%, झिंक 10%, त्याचबरोबर फॉस्फरस 2.5% आहे. तर हे पण तुम्ही पर्याय म्हणून तुम्ही हे घेऊ शकता की ज्यामुळं बड, ज्याला आपण बोंडा म्हणतो, तर तो फुगेल. आता हा बोंडा फुगल्यानंतर मोहर बाहेर पडण्यासाठी आपल्याला नत्राची गरज असते. तर हे नत्र कुठून देणार तुम्ही, तर 13-045 हे जे अन्नद्रव्य आहे, तर या 13-045चा 10 ग्रॅम प्रति लिटरनी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे, ज्यामुळे मोहर बाहेर पडण्यासाठी मदत होईल. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर पुढचा व्हिडिओ की मोहर आल्यानंतर तुम्हाला GAच्या 6BAच्या फवारण्या कशा घ्यायच्यात, तर याबद्दल मी मार्गदर्शन करणार आहे. पण सध्या एवढं ज्यांच्या बागेमध्ये मोहर आलेला नाहीये किंवा बोंडे फुगले नाहीत, तर त्या सर्व शेतकऱ्यांनी अशा प्रकारे स्प्रे घ्यावा अशी सर्वांना विनंती आहे.